Diwali पाडव्यानिमित्त राज्यभरातल्या मंदिरांमध्ये भाविकांची अलोट गर्दी ही दर्शनासाठी पाहायला मिळते आणि असंच काहीसं चित्र पुण्यातलं जागरूक devasthan असलेल्या shrimant dagdusheth halwai ganpati म्हणजेच दगडूशेठ बाप्पाच्या चरणी दिसत आहे. आज सकाळपासून पाडव्याच्या मुहूर्तावर आपल्या लाडक्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी हजारो पुणेकरांनी मोठी गर्दी दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात केलेली पाहायला मिळते आहे. केवळ पुण्यातूनच नाही तर राज्यभरातून लोक खरं तर दगडूशेठ हलवाई गणपतीच्या दर्शनाला येत असतात आणि आजचा हा शुभ मुहूर्त आहे, दिवाळीचा पाडवा ज्याला म्हटलं जातं किंवा मुहूर्तापैकी एक दिवस हा मानला जातो आणि याच दिवशी बाप्पांचं दर्शन व्हावं, आपल्या इच्छा बाप्पांपुढे सांगाव्यात, मनोकामना bappa पूर्ण करेल आणि हाच बाप्पांचा आशीर्वाद आपल्याला मिळावा या भावनेने असंख्य भाविक आज पहाटेपासून असंख्य भाविकांनी या सगळ्या मंदिरात गर्दी केलेली आहे. खरं तर दिवाळी निमित्त मंदिराला आकर्षक फुलाची सजावट देखील करण्यात आली होती. मोठा akashkandil मंदिरात बसवलेला आहे आणि दुसरीकडे बाप्पांचं जे रूप आहे ते अतिशय सुंदर रूप, सोन्यानं मढवलेलं बाप्पांचं रूप आपल्याला या दृश्यांमधून आपण पाहू शकतो. खरं तर पाडव्यानिमित्त खरं तर नोटांची एक माळ बाप्पांना अर्पण करण्यात आलेली आहे, फळांची आरास गणपती बाप्पाला अर्पण करण्यात आलेली आहे. तर सुंदर असं बाप्पांना सोन्यानं मढवण्यात आले आणि आज दिवसभर हीच गर्दी या दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात असेल असं प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. या सगळ्या परिसरात पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आलाय, कारण वाहतूक कोंडी होण्याची शक्यता आहे. कारण पाडव्याचा जो मुहूर्त आहे तो साधत याच पाडव्याच्या मुहूर्तावर आणि दिवाळीच्या मुहूर्तावर आपल्या लाडक्या बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी हजारो पुणेकर आज या दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात येत असतात. कॅमेरा पर्सन सचिन हंसाटेसह abhijit pote, news eighteen Lokmat, Pune.